मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी मुंबईतून. मुंबईत भाजपाचा तसेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा सुपडा साफ. मित्रांनो, भाजपच्या अंतर्गत सर्वेनंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा सर्वात मोठा अंतर्गत सर्वे. मुंबई महानगरपालिका एका महिन्यावर आली असतानाच या सर्वेने मात्र मंत्रिमंडळाची अख्खी झोप उडवली. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे महाविकास आघाडीची सुसाट एंट्री, तर भाजपला जबर धक्का. बघूया सविस्तर. मित्रांनो, काय बातमी! मुंबई महानगरपालिकेवर सत्ता कोणाची, हा घेतलेला अत्यंत विश्वासू आणि अतिशय महत्वाचा सर्वे. मित्रांनो, बघूया सविस्तर. पहिला पक्ष येतोय राज ठाकरे यांची मनसे. पहिल्यांदाच मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा घडामोडी घडत आहेत. या घडामोडी घडत असताना राज्याचं राजकारण कुणाकडे जाणार, कुठे कोण जिंकणार, या बाजूचा आपण घेतलाय आढावा. आपण नव्हे तर संपूर्ण राजकीय नेत्यांनी आणि महाराष्ट्रातील वेगवेगळ्या संस्थांनी या सर्वेकडे सध्या खूप मोठ्या नजरेने पाहिलं गेलं होतं. तर मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरेंना किती मिळणार जागा, या सर्वेनं मात्र सगळ्यांची झोप उडवली. बघूया महत्वाची अपडेट. सध्या राज ठाकरेंना मुंबईमध्ये मित्रांनो 31 जागी राज ठाकरेंना मोठं यश मिळत आहे. अतिशय मोठी मुसंडी मारून मिळालेला. त्यानंतर पुढचा पक्ष आहे तो भारतीय जनता पार्टी. मित्रांनो, बीजेपी पहिल्यांदाच 2 नंबरला. भाजपासाठी ही सगळ्यात मोठी लढाई आहे. भाजपने एकनाथ शिंदे दोघे जण एकत्र लढतायत. मात्र भाजपने एकनाथ शिंदे यांचे नगरसेवक मुंबईत फोडले, ठाण्यात फोडले, आता शिंदे भाजपचा नगरसेवक फोडले. यांच्या भांडणामध्ये मात्र सगळ्यात मोठा परिणाम झालाय तो निवडणुकीवर. ती अजित पवारांची आमदार फोडणे, अजित पवारांचे नेते फोडणे भाजपला अवघड तर झालं, परंतु आता मात्र मुंबई महानगरपालिकेमध्ये यांना जबरदस्त धक्का बसल्याचे यावरून पुन्हा एकदा सिद्ध झाले. तर मित्रांनो, मुंबईत भाजपला मिळतायत फक्त 52 आणि 57. 52 ते 57 जागेपर्यंत भाजपची मजल जाऊ शकते, त्याच्या पुढे भाजपा जाऊ शकत नाही. पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस, राहुल गांधीची काँग्रेस पार्टी. ज्या काँग्रेस पार्टीनं बिहारमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता आणण्यासाठी खूप मोठे प्रयत्न केले, आता मात्र महाविकास आघाडीसोबत लढण्यासाठी बाहेर काँग्रेस तयार झाली असून ती उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवारांचा मुंबईत लढू इच्छित आहे. यामुळे काँग्रेसला आता मुंबईमध्ये किती जागा मिळणार हे देखील महत्वाचे आहे. परंतु आतापर्यंत काँग्रेस स्वबळावर लढणार होती, त्यामुळे भाजप, उद्धव ठाकरेंची शिवसेना काँग्रेसला वरचढ ठरत होती. त्यामुळे काँग्रेसला देखील मुंबई महानगरपालिकेत कमी जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जात होती. नेमकं काय घडलं तर काँग्रेसला मुंबईत किती जागा मिळतील बघूया. काँग्रेसला मुंबईमध्ये कमी जागा मिळाल्या तर त्याचा फटका त्यांच्या केंद्रीय नेत्यांना बसू शकतो. त्यामुळे काँग्रेसच्या जागा पाहणे खूप गरजेचे आहे. काँग्रेसला मजल मारता येते का, काँग्रेसला मुसंडी मारता येते का हे पाहूया.
काँग्रेसला मुंबईत मिळतायत तब्बल फक्त 10 ते 12 जागा. काँग्रेसला पुन्हा एकदा बिहारनंतर महाराष्ट्रात जबरदस्त फटका बसणार दिसतोय. परंतु या सगळ्या जागा जाणार कोणाकडे ते पाहणे देखील गरजेचे आहे. भाजपाकडे तर ह्या जागा गेलेल्या आहेत. पुढचा पक्ष येतोय शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसला कमी जागा मिळाल्यानंतर काँग्रेस राष्ट्रीय पक्षामध्ये शरद पवारांना मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार हा देखील सगळ्यांच्या सगळ्यांच्या मनातला प्रश्न, हृदयातला प्रश्न आहे. मग आता शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी दोघे पक्ष वेगळे झाल्यानंतर या वेगळ्या पक्षातून शरद पवारांनी मुंबईमध्ये बांधणी केल्याने या बांधणीमध्ये शरद पवारांना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची साथ मिळाल्यामुळे त्यांना मुंबईत 5 ते 9 जागांपर्यंत विजय होण्याची शक्यता आहे. राज ठाकरे नंतर मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील खूप मोठी मजल मारता येते. पुढचा पक्षाध्यक्ष एकनाथ शिंदेची शिवसेना. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये मुंबईमध्ये आता फटका बसतो आहे, कारण की इकडे शरद पवारांना जर जास्त जागा येत आहेत, मनसेला जर जास्त जागा येत आहेत, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून भाजपने बहुतांश नगरसेवक फोडले, तेव्हा त्यांची शिवसेना मुंबईत खिळखिळी करण्यासाठी भाजपने अतोनात प्रयत्न केले होते. या सगळ्या गोष्टींमुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला, शिवसेनेला किती जागा मिळणार हा सगळ्यांच्या विषयीचा प्रश्न सगळ्यांसमोर येतोय. मग आता एकनाथ शिंदेना मुंबईत जबर धक्का बसण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेला जवळजवळ अतिशय मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तर मुंबईत एकनाथ शिंदे यांना 12 ते 17 जागांवर यश मिळत आहे. हा खूप मोठा फटका म्हणावा लागेल, कारण की एवढा मोठा पक्ष असताना एवढ्या कमी जागा, यामुळे त्यांची खूप मोठी हानी इथे होऊ शकते. पुढचा पक्ष आहे तो अजित पवारांची राष्ट्रवादी. यानंतर पुढे त्यांना शिवसेना पण आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला किती जागा मिळतात हे बघणं खूप गरजेचं आहे. त्या अगोदर आपण बघूया अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार. अजित पवारांची राष्ट्रवादी तशी मुंबई महानगरपालिकेमध्ये जास्त वजन नसणारा पक्ष आहे, कारण की शरद पवारांनी मुंबईमध्ये बरंचसं काम केल्यामुळे अजित पवारांना इथे खूप मोठं यश मिळणे शक्यच नव्हते. म्हणून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबईमध्ये 3 ते फक्त 5 जागी यश मिळू शकतं अजित पवारांना. त्यानंतर मित्रांनो, पुढचा आणि महत्वाचा पक्ष येतोय तो म्हणजे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष शिवसेना. एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पार्टी या दोघांच्या भांडणामध्ये, दोघांच्या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी मात्र गेल्या 2 ते 3 वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेची जबरदस्त प्लॅनिंग केले होते. सगळी गणेश मंडळ असतील, सगळी नवरात्रोत्सव बंद असतील, सगळी क्रिकेट मंडळ असतील, या सगळ्यांना जवळ करत आदित्य ठाकरेंनी मुंबईच्या सगळ्याच क्लबची बांधणी केली आणि आता मात्र याचा फायदा उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेमध्ये होताना दिसतोय.
बीएमसीच्या शाळा असतील, या सगळ्यामधून उद्धव ठाकरेंनी अतिशय जबरदस्त काम केल्यामुळे इथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चांगलं यश मिळू शकतं आणि हे यश भाजपला अतिशय महागात पडू शकते. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक अवघ्या एक महिन्याचा असताना या सर्वेने मात्र सत्ताधारी नेत्यांची झोप उडवली आहे, सत्ताधारी पक्षांची झोप उडवली आहे. या सगळ्या घडामोडींमुळे आता उद्धव ठाकरेंना किती जागा मिळणार याकडे सबंध महाराष्ट्राचं लक्ष आहे. आतापर्यंत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कधी सत्ताधारी भाजप तर अशा जागा दाखवल्या जात, मात्र या सर्वेत पहिल्यांदाच या सर्वेमध्ये उद्धव ठाकरेंना तब्बल 101 जागा मिळू शकतात. ही या घडीची सगळ्यात मोठी बातमी. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांची शिवसेना मुंबईत प्रचंड मोठी मुसंडी मारताना दिसते. शिवसेनेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच उद्धव ठाकरेंना त्यांच्या शिवसेनेला 101 एवढ्या जागी आपला विजय संपादित करू शकते शिवसेना. याचं महत्वाचं कारण मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही बंधूंची युती. कारण की बऱ्याच वेळा राज ठाकरे उद्धव ठाकरे यांचे नगरसेवक पाडायचे. या सगळ्यामुळे उद्धव ठाकरेंना 100चा आकडा क्रॉस करता येत नसत. मात्र आत्ता या घडीला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा 101 जागांवरती एवढा मोठा विजय जर झाला तर सत्तेसाठी फक्त 10 ते 12 जागा आणि मनसे सोबत आली तर मित्रांनो, 2019 पर्यंत उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी जाऊन महाराष्ट्र मुंबईची सत्ता ताब्यात घेऊ शकतात. ही या घडीची मुंबईतून सगळ्यात मोठी घडामोड आहे. मित्रांनो, या सगळ्या कारणांमुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची मुसंडी भाजपला झोप पूर्ण देणारी, शिंदे गटाची झोप उडवणारी ठरू शकते. तर काही जण आपणास काय वाटतंय? आपण देखील आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवा. मुंबईत कोणाला मिळणार किती जागा या खास आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचवा. धन्यवाद. जय हिंद.